समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
जनांनो, प्रेमाने बोला.
धन निरंकार जी.
समयाच्या विद्यमान सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने भिलवडीमध्ये नियोजित वार्षिक वर्धा वर्धापन दिन आपण संपन्न करतोय. तर या नियोजनामध्ये थोडासा बदल करतोय की पावसाअभावी हा कार्यक्रम आम्ही विठ्ठल मंदिर या नियोजित जागेमध्ये घेतला होता. तर आम्ही हा कार्यक्रम पाटील डेअरी माळवाडी या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम संपन्न करतो. याची सर्व संत महात्म्यांनी नोंद घ्यावी आणि या कार्यक्रमास उपस्थित राहून सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त करावे. प्रेमाने बोला.
धन निरंकार जी.
नानो प्रेमाने बोला.
धन निरंकार जी.
भिलवडी येथे नियोजित संत निरंकारी वार्षिक समागम हा माळवाडी येथे होणार आहे. त्याचे ठिकाण माळवाडी पाटील डेअरी मल्टीपॉल मल्टीपर्पल हॉलमध्ये होणार आहे. त्याची वेळ सायंकाळी स- दिनांक हा बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे व हे त्याची वेळ राहणार आहे सहा ते दहा. संत या सर्व संत महात्म्यांनी याची नोंद घ्यावी व सर्व संत महा महापुरुषांनी व माता बहिणींनी बहुसंख्येने उपस्थित राहावे व भिलवडी सत्संगला कोटी कोटी धन्यरंकार देवावा. प्रेमाने बोला.
धन निरंकार जी.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.